सगळ्यात आधी आपण गॅसवरती सॉसपॅन ठेवलाय, त्यामध्ये 1 कप साखर घेऊयात आणि त्याच सेम कपने अर्धा कप पाणी घेऊयात. आता आपल्याला साखर वितळून पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. साखर आपण मीडियम गॅसवरती वितळून घेऊयात. तर हे बघा, साखर अगदी 2 मिनिटात विरघळली आहे आणि पाण्याला उकळीसुद्धा आली आहे. पण अजून आपल्याला 2 ते 3 मिनिटे हे साखरेचं पाणी उकळू द्यायचं आहे. आपल्याला साखरेचा 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाहीये, तर आपल्याला हे साखरेचं पाणी दाटसर बनवून घ्यायचं आहे. तर अजून 2 ते 3 मिनिटे साखरेचं पाणी उकळून घेतल्यावर ह्यामध्ये अर्धा लिंबाचा रस ॲड करूयात. ह्यामुळे पाकाची पुन्हा साखर होणार नाही, पाक जशाचा तसा राहील. आता ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि ह्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घ्यायचा आहे. ह्यामुळे जिलेबींना खूप छान टेस्ट येते, त्याचसोबत छान चमकसुद्धा येते. सगळं छान एकजीव करून घेऊयात. सगळं मिक्स केल्यावर ह्यामध्ये अगदी चिमूटभर नारंगी कलर ॲड करूयात. कलर वापरणं ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल. कलर छान मिक्स करून घेऊयात. आता आपलं साखरेचं पाणी तयार आहे, आपण हे साईडला ठेवूयात. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये मैदा घेऊयात. मी इथे 1 कप मैदा घेते. त्याचसोबत आपल्याला ह्यामध्ये 3 चमचे दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश दही घ्यायचं आहे. आता हे दही आपल्याला मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मैदा हातानेच मिक्स करून घ्यायचा आहे. ह्यामुळे आपल्याला बॅटर किती पातळ हवं आहे हे समजेल. मैद्याचं मिश्रण आपल्याला अजून पातळ करून घ्यायचं आहे. त्यासाठी ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घेऊयात आणि मैदा छान भिजवून घेऊयात. ह्या मिश्रणामध्ये अजिबात गट्टे राहता नाहीत, एकदम सिल्की स्मूथ असं जसं केकचं बॅटर असतं अगदी सेम आपल्याला तसंच बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम परफेक्ट बॅटर बनवून घेतलंय. बॅटर बघा अगदी मस्त स्मूथ सिल्की तयार झालंय. आता आपण ही जिलेबी इन्स्टंट बनवतोय. त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा वापरायचा आहे. ह्यापेक्षा जास्त सोडा वापरायचा नाहीये, कारण तेलात जिलेबी सोडताना खूप मोठी फुलू शकते. सोडा ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. सोडा आपण मिक्स करून घेतलाय. आता ह्याच्या जिलेबी पाडून घेऊयात. जिलेबी पाडण्यासाठी मी इथे दुधाची पिशवी घेते. दुधाची पिशवी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची. आता ह्यामध्ये चमच्याने बॅटर भरून घेऊयात. दुधाच्या पिशवीऐवजी मिठाची पिशवी किंवा साधी प्लास्टिकची पिशवीसुद्धा वापरू शकता, फक्त त्याला कोपरे किंवा कोन असले पाहिजेत.
बॅटर आपण भरून घेतलंय. आता आपल्याला ह्याचा मेहंदीसारखा कोन तयार करायचा आहे. त्यासाठी पिशवीचं तोंड ह्या पद्धतीने एकत्र करायचं आणि ह्यामध्ये पिशवीचा एक कोन सुद्धा ह्यामध्ये एकत्र करायचा आणि असं एकत्र करून वरून रबर लावून घ्यायचा. म्हणजे बॅटर आपलं दाबल्यावरती वरच्या साईडला जाणार नाही, व्यवस्थित कोनसारखं बाहेर येईल आणि जिलेबी पाडायला सोपं जाईल. आता याचा छोटासा कोपरा कापून टाकूयात. कापल्यानंतर जिलेबी पाडायच्या आधी बॅटर बाहेर येऊ नये म्हणून ही पिशवी एका वाटीमध्ये किंवा वाडग्यामध्ये तोंड वरती करून ठेवू शकता. आता आपण गॅसवरती पसरट पॅन ठेवलाय, त्यामध्ये तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलंय. ह्यामध्ये एकाच वेळेला जास्त जिलेबी तळल्या जातील म्हणून मी असा पसरट पॅन ठेवलाय. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये जिलेबी सोडूयात. चकलीसारख्या गोल गोल जिलेबी पाडून घेऊयात. हवा तेवढा गोल पूर्ण झाल्यावरती शेवटचा वेढा वरती टाकायचा, म्हणजे जिलेबी एकत्र चिकटून राहते. जिलेबी सोडताना थोडी पटपट सोडायची आणि महत्त्वाचं म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं असलं पाहिजे. आता आपण ह्या जिलेबी अलटी-पलटी करून लालसर रंगात छान तळून घेऊयात, म्हणजे छान कुरकुरीत होतील. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, आपण जिलेबी मीडियम गॅसवरती छान लालसर रंगात तळून घेतलेत. आता तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिश्रणाच्या जिलेबी पण अशाच पाडून घेऊयात. आता तळून घेतलेल्या जिलेबी किती वेळ पाकात मुरवायच्या ते पाहूयात. पाक आपला थंड झालाय, ह्याला गरम करण्याची आवश्यकता नाहीये, कारण तळून घेतलेली जिलेबी गरम आहेत. आता ह्या जिलेबी आपण साधारण मिनिटभर पाकात घोळवून घेऊयात. पाक घोळवून घेतल्यावर नितळून बाहेर काढूयात आणि बाकीच्या जिलेबी पण अशाच पाक मुरवून घेऊयात. तर आपण सगळ्या जिलेबी तळून पाकात मुरवून घेतल्या आहेत. तुम्ही बघितलंच असेल, कुठलंही महागडं सामान नकोय, झटपट आपण ह्या जिलेबी केव्हाही बनवू शकतो. खूप छान लागतात चवीला. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा रेसिपी. मी तुम्हाला एक जिलेबी तोडून दाखवते. ही बघा किती मस्त कुरकुरीत आणि आतून जाळीदार बनली आहे. त्याचसोबत ह्यामध्ये पाक सुद्धा छान मुरलेला आहे. सर्वात आधी आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. इथे मी साधे तांदूळ एक वाटी एवढे घेते. रेशनच्या तांदळांचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. त्याचसोबत घेऊयात पाऊण वाटी उडीद डाळ. डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा आपण हे छान धुवून घेऊयात. तर हे बघा, आपण हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्यामध्ये पाणी घेऊन हे 5 तास भिजत ठेवायचे आहेत. जसं आपण डोसा, इडली किंवा आंबोळीसाठी डाळ आणि तांदूळ भिजवतो, अगदी सेम आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत.
आता आपण एका भांड्यात 1 वाटी चणा डाळ घेऊयात. चणा डाळ सुद्धा आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आधी ही पहिली धुवून घेऊयात. चणा डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्यामध्ये पाणी घेऊन ही 2 तास भिजवून घेऊयात. डाळ आपण 2 तास चांगली भिजवून घेतली आहे, छान भिजली गेली आहे. आता ह्यामधील सगळं पाणी गाळून टाकूयात आणि ही डाळ कुकरमध्ये घेऊयात. डाळीमधलं पाणी आपण गाळून घेतलंय. आता ही डाळ कुकरमध्ये घेऊयात. आपण पुरणपोळीसाठी जशी डाळ शिजवून घेतो अगदी सेम आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. ह्यामध्ये 2 वाटी पाणी घेऊयात आणि 2 शिट्टी काढून छान शिजवून घेऊयात. ही बघा, आपण डाळ छान 2 शिट्टी काढून शिजवून घेतली आहे. अगदी मस्त मऊसर शिजली गेली आहे. आता ह्याचं पुरणपोळीसारखं पण थोडं वेगळं पुरण बनवून घेऊयात. पॅनमध्ये 2 चमचे तूप घेऊयात. साजूक तूप किंवा डालडा सुद्धा घेऊ शकता, फक्त तेल वापरायचं नाहीये. आता ह्यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात. खोबरं आपल्याला तुपामध्ये मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. पुरणपोळीच्या पुरणामध्ये आपण खोबरं वापरत नाही, पण ह्या पुरणामध्ये आपल्याला खोबऱ्याचा वापर करायचा आहे. खोबरं आपण छान मिनिटभर परतून घेतलंय. आता ह्यामध्ये 1.5 वाटी गूळ घेऊयात. गुळाऐवजी साखर सुद्धा घेऊ शकता किंवा गूळ पावडर असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. गूळ खोबऱ्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आता ह्यामध्ये शिजवलेली चणा डाळ ॲड करूयात. आपण पुरणपोळीसाठी जसा गूळ विरघळवून डाळ घट्ट करून घेतो अगदी सेम आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे. फक्त पुरणपोळी लाटताना पोळी फाटू नये म्हणून आपण डाळ चांगली स्मॅश करून घेतो. तर इथे आपण पोळ्या बनवून घेणार नाही आहोत, त्यामुळे पुरण खडबडीत असलं तरीही चालेल. आता गूळ विरघळत आलाय, पण आपल्याला हे अजून घट्ट करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. वेलची पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपलं हे पुरण पॅनपासून वेगळं व्हायला लागले. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. थंड झाल्यावर हे अजून घट्ट होईल. आपण डाळ आणि तांदूळ 5 तास भिजवून घेतलेत. ह्यामधलं पाणी काढून टाकूयात आणि हे मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. डाळ आणि तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. जसे डोसा किंवा इडलीसाठी वाटून घेतो अगदी सेम आपल्याला तसंच, फक्त जास्त पाणी न घेता घट्टसर वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण हे वाटून घेतलंय, छान बारीक वाटलं गेलंय. हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. आपण मेंदूवड्यांसाठी वाटून घेतो तेवढं हे घट्ट आहे, पण आपल्याला हे थोडं पातळ करून घ्यायचं आहे.
ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. थोडं थोडं पाणी घेऊन मिक्स करून घेऊयात. आता राहिलेलं सगळं पाणी ॲड करून मिक्स करूयात. हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. आता आपण जे पुरण तयार करून घेतलंय ते थंड झालंय, त्याचे गोळे बनवून घेऊयात. जसे पुरणपोळीसाठी पुरणाचे गोळे बनवतो अगदी सेम पुरणाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले सगळ्या पुरणाचे गोळे तयार झालेत. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तळण्यासाठी तेल सुद्धा घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये थोडंसं बॅटर टाकून बघूयात. हे बघा, बुडबुडे येऊन बॅटर वरती आलंय, म्हणजे तेल चांगलं गरम झालंय. आता यामध्ये गोळे सोडूयात. पुरणाचा गोळा डाळ तांदळाच्या मिश्रणामध्ये बुडवून मग तेलात सोडायचा. तेलात सोडताना अगदी सावकाश सोडायचा. हाताने गोळा तेलात सोडायला भीती वाटत असेल तर चमच्याने सुद्धा ह्या पद्धतीने गोळे तेलात सोडू शकता. ही खूपच सोपी पद्धत आहे. आता हे आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सगळे गोळे तेलात सोडल्यावर जर तांदळाचं बॅटर उरलं तर त्यामध्ये इनो टाकून डोसे बनवून घ्यायचे. खूप छान डोसे तयार होतात. आता आपले हे गोळे छान सोनेरी रंगात तळले गेलेत. तेल निथळून काढून घेऊयात आणि शिल्लक गोळे सुद्धा असेच तळून घेऊयात. हे बघा, आपण हे पुरणाळू छान तळून घेतलेत. बटाटा वड्यासारखा दिसणारा हा पदार्थ चवीला खूपच छान पुरणपोळीसारखा लागतो. तर मित्रमैत्रिणींनो, हा कर्नाटकातला प्रसिद्ध पदार्थ पुरणाळू आहे. आपल्या महाराष्ट्रात पुरणपोळी आणि कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये हा पुरणाने भरलेला डाळ तांदळाचा कोटिंग असलेला हा पदार्थ पुरणाळू म्हणतात. तर सर्वात आधी मी इथे 1 कप तांदूळ घेतलेत, जे आपण रोजच्या जेवणासाठी वापरतो तेच तांदूळ आहेत. रेशनच्या तांदळाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ धुणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तांदळावरची पातळ सालीची किंवा धुळीची लेअर असते ती ह्यामुळे साफ होते. 2 ते 3 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता मी कॉटनचा फडका घेतलाय, कुठलाही स्वच्छ कापड घ्यायचा आणि त्यावर हे तांदूळ पातळ पसरवून 2 तास सुकवून किंवा वाळवून घेऊयात, किंवा तुम्ही रात्री धुवून रात्रभर सुकवलात तरीही चालेल.
हे बघा, तांदूळ चांगले खळखळीत सुकलेत. आता हे एकत्र करून एका भांड्यात काढून घेऊयात. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा कप तूप घेऊयात. तूप गरम झाल्यावरती ह्यामध्ये 1 कप तांदूळ जे आपण स्वच्छ धुवून सुकवून घेतलेत ते घेऊयात. मीडियम फ्लेमवरती तांदूळ तुपामध्ये चांगले गरम करून घ्यायचे आहेत. आपण जरी अर्धा कप तूप घेतलं असलं तरीही त्यामधलं थोडंसंच तूप इथे वापरलं जाणार आहे आणि शिल्लक तूप आपण इतर कुठल्याही पदार्थामध्ये वापरू शकतो. मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटे तांदूळ हलका लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. हे बघा, 5 मिनिटांनी बघू शकता तांदळांना छान हलका लालसर रंग आलाय. आता झाऱ्याने सगळे तांदूळ तुपामधून काढून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लो करायची किंवा बंद करायची, कारण सगळे तांदूळ गाळून घेईपर्यंत कढईमधले तांदूळ करपू शकतात. हे बघा, सगळे तांदूळ तुपामधून काढून घेतलेत आणि आपण जे अर्धा कप तूप घेतलं होतं त्यामधील पाव कप एवढं तूप शिल्लक राहिलंय. सगळ्या तुपाचा वापर इथे होत नाही. आता ह्यामध्ये पाव कप बदाम मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेऊयात. हे बघा, 3 मिनिटांनी मस्त फुललेत बदाम. आता हे तुपामधून काढून घेऊयात. त्याचप्रमाणे काजूसुद्धा पाव कप घेऊयात आणि 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेऊयात. हे बघा, काजूसुद्धा हलका लाल रंग आलाय. आता काढून घेऊयात. आता पॅनमध्ये अर्धा कप एवढं दूध घेऊयात. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं दूध तुम्ही इथे घेऊ शकता. तुपाच्या कपामधून दूध घेतलंय त्यामुळे दुधावर हलका पिवळा रंग दिसतोय. आता या दुधामध्ये अर्धा कप एवढी दूध पावडर घेऊयात. कुठल्याही ब्रँडची दूध पावडर तुम्ही इथे घेऊ शकता. जेवढं दूध घेतलंय तेवढीच दूध पावडर घेतली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून सतत ढवळायचं, नाहीतर पॅनला दुधाचं मिश्रण चिकटेल. त्यामुळे सतत ढवळून मिश्रण घट्ट करून घेऊयात. दूध पावडर दुधामध्ये विरघळली आहे. आता 1 चमचा तूप ह्यामध्ये ॲड करूयात. पुन्हा आपण सतत ढवळून मिश्रण घट्ट करून घेऊयात. फक्त दूध घेऊन घट्ट केलं असतं तर खूप वेळ लागला असता, त्यामुळे दूध पावडर घेऊन घट्ट केलं तर लवकर घट्ट होईल. हे बघा, 4 ते 5 मिनिटांनी बघू शकता दूध छान घट्ट होत आलंय. ह्याला अजून घट्ट करायचं आहे. हे बघा, दूध छान घट्ट झालंय. आपला इन्स्टंट खवा तयार झालाय. बाजारातून विकत आणण्यापेक्षा आपण घरीच फ्रेश आणि बिना भेसळचा खवा तयार करून घेतलाय. आता गॅस बंद करूयात आणि हा खवा दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करूयात. खवा बनवेपर्यंत तांदूळ थंड झालेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात.
आता हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, मी तांदूळ बारीक वाटून घेतलेत. ज्याप्रमाणे आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे हे तांदूळ वाटून घेतलेत. हे आता आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तांदळाप्रमाणे काजू आणि बदाम सुद्धा थंड झालेत, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक वाटून घेऊयात. हे बघा, ह्याप्रमाणे पावडर किंवा थोडी जाडसर वाटून घेतला तरीही चालेल. आता पॅनमध्ये 1 कप गूळ घेऊयात. इथे मी साधा गूळ घेतलाय, तुम्ही सेंद्रिय गूळ किंवा गुळाची पावडर मिळते ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता 1 कप पाणी ह्यामध्ये ॲड करूयात. 1 कप तांदूळ घेतले त्याच मापाने 1 कप गूळ आणि 1 कप पाणी घेतलं. आता मीडियम फ्लेमवरती गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाहीये. 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाहीये, फक्त गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला गूळ विरघळलाय. ह्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर ॲड करूयात. वेलची पावडरमुळे गुळाचं मिश्रण छान सुगंधी झालंय. आता ह्या मिश्रणामध्ये चिमूटभर केसरी रंग ॲड करूयात. ह्यामुळे जो मोतीचूरचा रंग आहे तो लाडवांना येतो. आता ह्यामध्ये तांदूळ आणि काजू बदाम बारीक करून म्हणजे पावडर करून घेतली आहे ते ॲड करूयात. आता हे सगळं एकजीव करूयात. तांदूळ हे गुळाचं पाणी शोषून घेतील आणि मिश्रण घट्ट होऊ लागेल. गॅसची फ्लेम स्लो ठेवून हे ढवळून घेऊयात. हे बघा, 3 ते 4 मिनिटातच तांदळाच्या रव्याने पाणी शोषून घेतलंय. आता ह्यामध्ये जो खवा तयार करून घेतलाय तो ॲड करूयात. आणि इथे मी भोपळ्याच्या बिया पाव कप घेतल्या त्या ॲड केल्या. भोपळ्याच्या बिया उपलब्ध नसतील तर मनुका किंवा चारोळ्यांचा वापर तुम्ही इथे करू शकता. खवा आणि बिया मिश्रणात एकजीव करून खवा असा प्रेस करून मिक्स करायचा, म्हणजे लगेच मिक्स होईल. आणि असं इन्स्टंट बनवलेला खवा मऊ असतो, त्यामुळे तो लगेच मिश्रणामध्ये मिक्स होतो. हे बघा, काही मिनिटातच सगळं एकजीव झालंय. अजून 4 ते 5 मिनिटं स्लो गॅसवरती परतून घेऊयात, म्हणजे तांदळाचा रवा मऊ होईल. बघू शकता रव्याला रंग सुद्धा खूप छान आलाय. 4 ते 5 मिनिटांनी मिश्रण घट्ट झालंय. गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून 30 मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे वाफेने रवा अजून सॉफ्ट होईल. अर्ध्या तासाने झाकण काढूयात. हे बघा, रवा मस्त सॉफ्ट झालाय आणि अजून घट्ट सुद्धा झालाय आणि थंड सुद्धा झालाय. आता हे दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करूयात. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊयात. मिश्रण थंड असल्यामुळे लाडू पटापट वळले जातात आणि हाताला चटका बसण्याची सुद्धा चिंता नाही. हे बघा, सगळे लाडू वळून घेतलेत. खूप छान लाडू बनवून तयार झालेत. हे लाडू 7 ते 8 दिवस चांगले टिकतात. हा बघा, किती छान लाडू सुंदर दिसतोय. वाटत सुद्धा नाहीये की हा लाडू आपण तांदळापासून बनवलाय.
इथे आपण 2 कप चपातीचे पीठ घेऊया. तुम्ही गव्हाचं जाडसर पीठ सुद्धा दळून घेऊ शकता, पण मी इथे रोजचं चपातीचं पीठ घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता घेऊया अर्धा कप रवा. रवा जाडसर असला तरीही चालेल. ह्यामध्ये आता 2 चमचे कडकडीत तुपाचं मोहन घालून घेऊयात. तूप चांगलं कडकडीत केलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने सगळं एकत्र करूयात, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. तूप थोडं कोमट झालं की या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू खूप खुसखुशीत होतील. 1-2 मिनिटं हे तूप पिठाला लावून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मूठ तयार झाली की समजायचं तुपाचं प्रमाण बरोबर झालेलं आहे आणि तूप पिठाला सुद्धा व्यवस्थित लागलेलं आहे. आता ह्यामध्ये दूध घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. मी इथे दुधाचा वापर केलाय, तुम्ही पाण्याचा वापर केला तरीही चालेल, पण दुधाने लाडवाला चांगला स्वाद येतो. दूध उकळून थंड केलेलं असावं, गरम दूध वापरू नये. आता पिठाचा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तर एवढं पीठ मळण्यासाठी पूर्ण 1 कप दूध लागलेलं आहे. ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने इथे दूध घेतलेलं आहे. आता हे आपण 10 मिनिटे झाकून ठेवूया, म्हणजे पीठ चांगले भिजेल. आता 10 मिनिटं झालेली आहेत, पीठ सुद्धा चांगलं भिजलेलं आहे. आता आपण ह्याच्या चपाती करून घेऊयात. पिठाचा गोळा मोठा घ्यायचा आहे, कारण नेहमीसारखी चपाती न करता जाडसर चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. ह्याला पीठ लावायची गरज नाही, आपण ह्यामध्ये तूप घातलेलं आहे त्यामुळे हे चिटकणार नाही. ह्याची आपल्याला भाकरीसारखी जाड चपाती लाटून घ्यायची आहे. ही बघा अशा प्रकारे. आता बाकीच्या पिठाचे सुद्धा चपात्या करून घेऊयात. चपात्या करून झालेल्या आहेत. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनवरती आपण चपाती टाकून घेऊयात. अर्ध्या मिनिटाने परतून घेऊया. आपल्याला मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने चपाती हलका तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता ह्यावरती दोन्ही बाजूने तूप लावून घेऊयात. चपाती चांगली भाजलेली आहे, आता ती काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या करून घ्यायच्या आहेत. चुरमा लाडूमध्ये गव्हाच्या पिठाचे मुटके करून ते तुपामध्ये तळले जातात, पण आपण कमी तुपामध्ये तयार करणारे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे ही खूपच सोपी पद्धत आहे.
आता सगळ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत, तर आता त्या आपण थंड करून घेऊयात. चपात्या थंड होईपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. त्यासाठी आता पॅनमध्ये 1 चमचा तूप घेऊयात आणि मनुका, काजू व बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत ते भाजून घेऊयात. मनुका आता फुलायला लागलेले आहेत आणि काजू बदामचा रंगसुद्धा हलकासा बदललेला आहे. तर गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. चपात्या आता थंड झालेल्या आहेत, तर त्याचे तुकडे करून आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि हे चांगले बारीक करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला जाडसर रवा टेक्स्चर येईपर्यंत वाटून घ्यायचा आहे. ह्यामध्ये तुम्हाला वाटलं की ह्यामध्ये तुकडे आहेत तर ते तुम्ही पुन्हा एकदा मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. अशा पद्धतीने राहिलेल्या चपात्यांचे सुद्धा बारीक करून घेऊयात. आता सगळ्या चपात्या बारीक करून झालेल्या आहेत, तर अशा प्रकारे हा आपला चुरमा तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट्स घेऊयात आणि अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेऊयात. हे डेसिकेटेड कोकोनट जास्त मेहनत न घेता घरच्या घरी कसे बनवायचे याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच आणि वरती आय बटनवरती सुद्धा दिलेली आहे. तर आता ह्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घेऊयात. आता सगळे जिन्नस एकत्र करून घेतलेली आहेत. आता गुळाचा पाक तयार करून घेऊयात. आता पॅनमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं आहे. आता तुपामध्ये 1 कप गूळ घेऊयात. ज्या कपाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच कपाने आपण इथे गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही गुळाची पावडर सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला स्लो गॅसवरती हा संपूर्ण गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे, त्याचा आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे. तर आता गूळ चांगला विरघळलेला आहे आणि तूप सुद्धा ह्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूयात. आता हे गरमागरम गुळाचे मिश्रण ह्यामध्ये घालून घेऊयात. गूळ गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घेऊयात. हाताने केलं तर गुळाचा चटका हाताला लागू शकतो. आता गुळाचा पाक कोमट झालेला आहे. मिश्रण सुद्धा व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आता ह्याचे लाडू वळून घेऊयात. आता ह्याला खसखसमध्ये घोळवून घेऊयात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल.
अशा पद्धतीने सगळे लाडू बनवून झालेले आहेत. खूपच सुंदर झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, खूपच सुंदर दाणेदार असे हे लाडू चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. तर नक्कीच ट्राय करा रेसिपी आणि कसे झाले लाडू हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत सुद्धा शेअर करा ही रेसिपी. आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल बटनसुद्धा प्रेस करा.